अमोल मिटकरी सारख्या फालतू माणसाबद्दल काय बोलणार, त्याच्या तोंडाला मूळव्याध झाला आहे, अशी टीका मनसेचे प्रवक्ते कर्णबाळा दुनबळे यांनी दिली आहे.
सन्माननीय राज ठाकरे साहेबांची आज भेट घेतली आणि तो जो प्रकार तिथे महाराष्ट्र सैनिकांनी जो केला, तो जो उद्रेक होता त्या संदर्भात सन्माननीय साहेबांशी सगळी सविस्तर चर्चा झाली आणि महत्वाचा विषय होता त्याच्यापेक्षा जास्त विषय होता तो होता आमच्या जयचा, की साहेबांना ते मिटकरी फिटकरी सारख्या फालतू माणसासाठी साहेबांकडे वेळ नाहीये, तो छोटा माणूस, त्याची अवकात पण नाही. साहेबांचा विषय होता फक्त आमच्या जय ह्या आमच्या लेकराबद्दल साहेबांना म्हणजे इतकं अतीव दुःख झालं होतं की हे कसं घडलं, घातपात आहे की काय आहे, ती सविस्तर चर्चा वगैरे सन्मान्य साहेबांबरोबर झाली आणि साहेबांनी काय इन्स्ट्रक्शन दिले त्यावरती आम्ही आता काम करणार आहोत.
विजय मालोकरच्या मृत्यू पश्चात आता अमोल मिटकरी आरोप करतात की याला केवळ आणि केवळ कर्णबाळा दुनबळे जबाबदार आहे.
मी काय म्हणालो की त्या फालतू माणसाबद्दल बोलणे आणि चर्चा करणे एवढा वेळ नाही, त्याला काय बरळायचं बोलून दे, ज्याच्या तोंडालाच मूळव्याध झालंय, आम्ही एक कालपासून बोलतोय, त्याच्याबद्दल काय चर्चा करायची, तो फालतू माणूस आहे. आता विषय आमचा असं होता की आमचा जय जो आहे त्याचं सांत्वन कर त्याच्या घरच्यांचं सांत्वन करण्यासाठी सन्माननीय अमित साहेब आता तिथे अकोल्यात पोहोचलेच आहेत, तुम्हाला माहीतच असेल, किंवा आता एक दोन चार पाच मिनिटामध्ये पोहोचतील. विषय असा आहे की आम्ही तिथे जाऊन ते संतावन वगैरे करणं, मी पण आता निघतोय, आज मला साहेबांनी बोलवलं म्हणून मला जाता नाही आलं आणि मला तिथे जाऊन मला माझी स्वतःची बेल पण करून घ्यायची, म्हणजे जामीन करून घ्यायचा आहे, जेणेकरून आता एफ आर आहे तर आहे ना, माझ्यावरती गुन्हा दाखल झालाय, जर गुन्हा दाखल झालाय तर कायद्याच्या चौकटीपासून मला कायद्यापुढे जाऊन शरण होणंच आहे.
तेरा जणांवर गुन्हा दाखल झाला, दोन जणांना ताब्यात घेतलं.
नाही, तीन जणांना ताब्यात घेतलं, तिघांचाही बेल झाला काल. आज तीन आणि आठ अकरा होतील, हा, आणि आम्ही दोघे असे तेरा. तर आज आठ जण ऑलरेडी हजर झाले तिथे, पोलिसांसमोर शरण गेलेत आणि त्यांचं पण आज मध्ये किंवा उद्या सकाळपर्यंत जामीन होईल.
मग तुम्ही हजर होणार, पोलीस स्टेशनला हजर होणार आहेत का तुम्ही बेल करून घेणार आहेत?
नाही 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 माननीय कोर्टाच्या जी गाईडलाईन्स आहे आणि संविधानिक तत्वानुसार मला पहिलं पोलीस स्टेशनला जायला लागेल, मला तिथे हजर व्हायला लागेल, मग पोलीस मला कोर्टमध्ये घेऊन जातील.
आता अमोल मिटकरी
बोलताय, संविधानाचं बोलताय, तुम्हीच कायदा आता घेतला, गाड्या फोडल्या, असं हे विरोधाभास नाही आहे का? तुम्हीच सगळं बोलताय.
तुम्ही क्लिप पाहिली आहे का मी कुठे आहे? हे तुम्ही म्हणालात म्हणून
गाड्या गुन्हा तर दाखल झालाय ना त्यानुसार.
नाही, तुम्ही तुम्ही जे तुमचा जो पहिला तुमचा जो पहिला व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये तुम्ही सरळ सरळ
कायद्याची कायद्याची भाषा तुम्ही एक बोलताय, तुमच्या कार्यकर्त्यांनी केलं मान्य आहे का तुम्हाला? तुमच्यावर झाले
नाही.
चेतावणी देत आहे की तुमच्या
कसं सर
ज्या कोणी कार्यकर्त्यांनी केलं त्याचं मान्य आहे का, समर्थन आहे का त्याचं?
सर सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की तुम्ही असं म्हणालात की तुम्हीच राडा केला आणि तुम्हीच आता संविधानाची भाषा बोलताय. तुम्ही संपूर्ण क्लिप पहा, मी कुठेही नाही, मी प्रे प्रेसमध्ये होतो.
अं, बरं, पण अ, त्याचं समर्थन
तुम्ही तुम्ही
आणि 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 मला आता समर्थन वगैरे ते तो विषय फार वेगळा आहे. आमच्या जो आघात झालाय आमच्या परिवारावरती, महाराष्ट्र नवनिर्माण सेना परिवारावरती जो आघात झालाय, आम्ही त्यातून आम्हाला सावरून देत ना, आम्ही त्यातून बाहेर निघायच्या ह्याच्यात आहोत. कारण आमची जी हानी झाली आहे, जो मोठा खड्डा पडला आमच्यासाठी, तो आम्हाला भरून काढायचा हो, असं नाही.
असा असा हल्ला होणार आहे
ठीक आहे, तो फालतू माणूस काही बोलतो आणि
नाही, पण हे योग्य होतं योग्य नाही असं काय बोलले काय?
नाही, हल्ला हो-
म्हणजे तुमचं म्हणणं काय आणि राजसाहेबांचं म्हणणं काय की हे जे होतं?
हा, म्हणजे काय असं काय होतं की इतके मारा म्हणजे जीव जीवघेणा हल्ला करण्याचं काय झालं?
नाही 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 शी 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 नाही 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 शी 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 हल्ला बिल्ला हा हल्ला थोडी होता हो.
नाही, ही महाराष्ट्राची संस्कृती आहे का असा प्रश्न पडतो की एखाद्याची विचारांची लढाई ही विचाराने लढली जाते, आरोप प्रत्यारोप हे होत राहतात, परंतु एखाद्याच्या गाडीवर अशा प्रकारे जीवघेणा हल्ला करणे कितपत योग्य वाटत आहे?
एका आमदारावर आमदारावर
नाही, पत्रकार मित्रांनो, तुमचे सगळे प्रश्न मला अवगत आहेत, मला माहिती आहेत, त्याची मी पूर्ण आदर करत तुम्ही म्हणालात की त्यांच्या गाडीवरती हल्ला करणं ही महाराष्ट्राची संस्कृती नाहीये, ही फक्त क्रियेला प्रतिक्रिया होती, तो एक उद्रेक होता. मी प्रेस घेतो काय, त्याच्यामध्ये त्या बाबाची बॅड लक, तो येतो काय तिथे, ती क्रियेला प्रतिक्रिया होती. असं काय ठरवून नव्हतं. आम्ही तिथे आमचा प्रेस झाली, त्याच्यानंतर आमचा स्नेहभोजाचा कार्यक्रम होता आणि तेवढ्यामध्ये तो आला, ती त्याची बॅड लक.
तुम्ही त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये तुम्ही सरळ सरळ चेतावणी देताना आहे की त्याला सो- सो- सोडायचं नाहीये असं सुद्धा तुमचा व्हिडिओ आहे ना?
नाही, पण त्यांनी कुठं मारहाण केली नव्हती, त्यांनी त्यांनी कुठं
त्या व्हिडिओमध्ये तुम्ही डायरेक्ट चेतावणी दिल्याच्या नंतरच ही घटना घडली ना?
हो, अहो मग माझ्यावर गुन्हा कशामुळे झालाय दाखल? असं काय करताय तुम्ही?
पण आता
माझ्यावर गुन्हा दाखल होण्याचं कारण काय मला सांगा तुम्ही.
नाही, तुम्ही एक
मी
नाही, पण आता अमोल
संविधानाची भाषा
मारायला नाहीये.
मिटकरी पोलीस अधीक्षक
संविधानाची भाषा करत असताना
अहो साहेब ऐका ना,
कार्यालयाबाहेर आंदोलन करतायत आणि म्हणतायत की जोपर्यंत तुम्हाला अटक होत नाही, माझा जीव गेला तरी बेहतर, पण त्यांना अटक झाली पाहिजे अशी भूमिका त्यांनी घेतली.
मुलींसह बसलेले आहेत ते.
ठिय्या मांडलाय त्या ठिकाणी.
मलाही तुम्ही सांगा, एक वरच्या सभागृहातला आमदार, हा मला तुम्ही सांगा अकोल्यातले किती नागरिक त्याच्याबरोबर आहेत? तुम्हीच क्लिप बघा, तुम्हीच मला सांगा.
अहो तिथली लोक सुद्धा नाहीत हो त्याच्याबरोबर. माझी तर विनंती आहे अजितदादांना, दादा कृपया ज्याच्या तोंडाला बावासीर झाला, पाईल झालाय, मूळव्याध झालाय, तुमच्या पक्षाला हा माणूस डुबवणार आहे, कृपया तुम्ही खूप कष्ट करून पवार साहेबांसारख्या पितृतुल्य माणसाबरोबर आपण वैर घेऊन आपण पक्ष वेगळा केला आणि अशा पक्षाला संपवायची या माणसाने सुपारी घेतली का असं मला आता वाटतंय. म्हणून कृपया दादा तुम्ही काळजी घ्या आणि या माणसाला त्याची जागा दाखवा, कारण तुम्ही आदेश देऊन सुद्धा अकोला जिल्ह्यातले किती लोक तिथे बसले ते पहा.
परंतु आता आतमध्ये
एकतर मी जिवंत राहील, नाहीतर मग त्यांचा जीव जाईल असं थेट म्हणतात अमोल मिटकरी.
कसं आहे त्याला नाही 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 त्याचं कसं आहे की त्याला पोलीस प्रोटेक्शन वाढवून घ्यायचं आहे.
आव्हान देतात तुम्हाला.
त्याच्याबरोबर एक आपले पोलीसवाले साहेब होते, आता त्यांना पाठीमागे पुढे ती गाडी वगैरे लागेल, वाय झेड काय ते तुम्ही बोलता ना कॅटेगरी, ती त्याला करून घ्यायची आहे. काल त्याच्या घरी बघा ना किती मस्तपैकी पुरी एस आर पीची पालटून उभी करून टाकली पोलिसांनी. तर हे स्वतःचं वलय वाढवण्यासाठी आहे.
परंतु तुम्ही जो काही प्रकार घडला अकोल्यामध्ये त्यानंतर अनेक मनसेच्या नेत्यांकडून समर्थन दिलं गेलं की जे काही घडलं ते योग्य. राज ठाकरेंनी समर्थन दिलं. त्या आतल्या बैठकीमध्ये त्यांनी तुम्हाला काय सांगितलं की जे काही घडलंय त्याला मी समर्थन देतो, तुम्ही योग्य केलं का, ही त्यांची वाक्य होती का?
सन्माननीय ताई माननीय राज ठाकरे साहेबांनी माझ्या बरोबर जी चर्चा केली त्याच्यामध्ये फक्त साहेबांच्या इतके हळवे झाले होते साहेब आमच्या जयसाठी, जय ह्या विषयावरतीच फक्त आमची चर्चा झाली आणि जय व्यतिरिक्त दुसरा काही विषय झाला नाही.
जयला भेटण्यासाठी राज ठाकरे जाणार आहेत का?
माननीय अमित साहेब ऑलरेडी तिथे त्यांच्या परिवाराला भेटायला गेलेत, जयला कसे भेटू शकतात त्यांचा?
जयच्या परिवारांना
जयच्या परिवाराला.
हा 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 नाही तुझा प्रश्न थोडा चुकला ताई.
भेटण्यासाठी राज ठाकरे नाही.
साहेब अमित साहेब अमित साहेब मला वाटतं की आता पोहोचले असतील अकोल्यात किंवा पोहोचतील आता. ऑलरेडी एक ठाकरे गेले नाही, ज्यावेळेस साहेब आता दौऱ्यावरती निघणारच आहेत तीन ऑगस्ट पासून. आज बघा एवढा मोठा दिवस आहे आमचा वर्धापन दिन विद्यार्थी सेनेचा, एक सुद्धा कार्यक्रम नाही आज. आम्ही इतके हळवे होतो आणि आम्ही इतके आमच्या एक एक महाराष्ट्र सैनिकांशी आमची नाळ जुळलेली आहे. सगळे कार्यक्रम रद्द करून आम्ही जयच्या झाला प्रकार त्यांच्या परिवाराच्या दुःखामध्ये आहोत.
मिटकरी या संदर्भात चर्चा झाली का
नाही हो, शी फालतू माणसाबरोबर कुठे कुठे साहेब?
आजच्या बैठकीत? मिटकरी मिटकरी या संदर्भात
बरं
हो मी सं मी ताई तुमचे तुमचा प्रश्न ऐकला, तुम्ही उत्तर फालतू माणसाबद्दल वेळ बोलायला एवढा वेळ आहे का साहेबांकडे?
राज ठाकरे यांच्यासोबत तुमची चर्चा झाली का? नाही समजत नाही सगळे.
छोट्या माणसाबद्दल थोडी आहे.
बरं आधी केवळ अमोल मिटकरी आरोप करत होते, आता त्यांच्या पक्षाचे प्रवक्ते उमेश पाटील हे देखील बोलताय की राज ठाकरेंवर देखील गुन्हे दाखल झाले पाहिजे.
त्यांच्या व्यतिरिक्त दुसरा बोलायला दाखवा.
रुपाली पाटील बोलत ना की मर्दानगी घरात दाखवावी म्हणून कर्णबाळाने.
त्यातील त्यातील एका मनसे कार्यकर्त्याचा
रुपाली पाटील या मनसेच्या पूर्व कार्यकर्त्या होत्या.
आता घरात मर्दानगी दाखवा म्हणजे मला कळलं नाही, म्हणजे काय त्याचा अर्थ काय?
तर त्यांचं स्टेटमेंट आहे या सगळ्या
तुम्ही केलेल्या प्रश्नाचा अर्थ तुम्ही मला सांगा, मग मी उत्तर देतो. घरात मर्दानगी दाखवा म्हणजे
म्हणजे त्यांनी म्हटलं असं की कर्ण पद्धतीनं आव्हान देत आहे.
काय विशेष म्हणजे काय? अहो याचा अहो याचं मिनिंग कळलं का? काय याचा अर्थ तरी सांगा त्या प्रश्नाचं काय, कसं उत्तर देणार? घरात मर्दानगी दाखवा म्हणजे काय? माझ्या भगिनी इथे उभ्या तर मी काही बोलायचं तुम्हाला वाटतं का? नाही नाही, असं उकसवू नका. मी सुशिक्षित आहे, एज्युकेटेड आहे, व्यापारी आहे, असं नाही नाही त्या
आता आता अमोल मिटकरीचं जे उपोषण सुरू आहे.
मनसे कार्यकर्त्याचा फोटो अमोल मिटकरी सोबत व्हायरल झाला. मनसे कार्यकर्त्याचा फोटो अमोल मिटकरी,
कार्यकर्ता नाही, तो आमचा जिल्हाध्यक्ष तिथला.
पण त्याकडे कसं पाहता त्या फोटोकडे?
येस. आता बघा, ते दोघे त्या जिल्ह्याचे, बरोबर आहे. इलेक्शनच्या अगोदर माननीय राज ठाकरे साहेबांनी मोदीजींना पाठिंबा दिला होता, त्यावेळेस सोबत काम केलं ना हो. असेल एखादा फोटो, त्यात काय एवढं? त्या जिल्ह्याच्या लोकांचे एकत्र फोटो असतातच ना एका जिल्ह्याचे. पण माझी चाकणकर, चाकण कोणी, रुपाली पाटील चाकणकर
रुपाली पाटील आपली
रुपाली पाटील.
पाटील पहिली मनसे.
पूर्व कार्यकर्ता, आपल्या पक्षाची पूर्व कार्यकर्ता होती.
नाही, आपली कोण नाही ती, आपली कोणी नाही. आमचा साधा एक एकच मुद्दा आहे, आने वाले को welcome, जाने वाले को गुड बाय. लक्षात पण ठेवत नाही कोण कुठली. आने वा, पुन्हा सांगतो, मनसे सोडल्याला गुड बाय, पुन्हा वार्ता पण नाही. कोण ती, शी, ते सोडून द्या. आणि घरात मर्दानगी दाखवा. आता हाच प्रश्न मी जर त्यांच्या नवऱ्याला विचारला तर चालेल का? पण ती आमची संस्कृती नाही, आम्ही चुकीचं बोलणार नाही. आणि पुन्हा सांगतो, आने वाले का welcome, जाने वाले को गुड बाय.
पण पण तुम्ही अमोल मिटकरींवर एवढा बोललात, मग सुषमा अंधारेंनी ते राज ठाकरेंवरती बरीचशी प्रतिक्रिया दिली होती, त्यावेळी तुम्ही का बोलला नाही?
आता मला सांगा ना, त्या महिला आहेत ना हो, त्या महिला भगिनी आहेत ना हो, मी बोलावं ते योग्य वाटेल का तुम्हाला एका महिला भगिनीबद्दल? अच्छा, आम्ही बोललो की तुम्ही म्हणणार तुमची संस्कृती कुठे गेली, म्हणजे तुम्ही पण दोन्ही बाजूनी वाजवता की नाही? असंच ना याचा अर्थ, बरोबर की नाही? एक महिला भगिनीबद्दल मी बोलावं हे योग्य का? तरी सुद्धा जर त्यांनी पातळी सोडली तर त्यांना सुद्धा सोडणार नाही.